कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण सुधागड रोहा 191 विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रसाद भोईर यांच्या प्रचारार्थ पेणमध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला प्रमुख वक्ते म्हणून नितीन बालगुडे पाटील यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी इमानदार सरकार आणण्यासाठी 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रसाद भोईर यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन प्रवक्ते नितीन बानुगडे पाटील यांनी उपस्थित जनसमुदायाला केलं आहे.
काय परिस्थिती आहे हो? आरोग्य सुविधा नाही तुम्हाला आतापर्यंत. माणूस आजारी पडला, काही अर्जन्सी इमर्जन्सी आली की मुंबई, इथं का नाही एखादं उत्तम हॉस्पिटल, इथं का नाही जिल्हा रुग्णालय? आरोग्य सुविधा देण्याचं काम प्रसादजी भोईर करतील. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं, पण दुर्दैवानं या सगळ्या विकासाच्या गोष्टीला बाजूला सारल्या जाव्यात आणि आपल्या 2.5 वर्षाचं अपयश लपवलं जावं यासाठी त्यांनी या निवडणुकीच्या प्रचारात नवीन नवीन मुद्दे आणायला सुरुवात केली. सगळं सामाजिक वातावरण गढूळ करून टाकलंय. पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवा शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि त्याच्यावर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते.
मित्रांनो, मी नेहमी सांगतो की मी जेव्हा माझं स्वतःचा प्रचार करत असतो त्यासोबतच मी प्रबोधन देखील करत असतो. मी एवढं सांगतो की या विधिमंडळाच्या या जेव्हा आपण प्रतिनिधी पाठवणार आहे तो तेवढा सक्षम असला पाहिजे. तो ज्ञानाने, कायदेविषयक ज्ञानाने, प्रशासकीय ज्ञानाने, त्याच्या अनुभवाने, त्याच्या काम करण्याच्या पद्धतीने, त्याच्या कॉर्पोरेट क्षेत्रातील ज्ञानाने असा परिपूर्ण आणि संपन्न असला पाहिजे की या सगळ्याची शिदोरी घेऊन जाऊन तो त्या विधिमंडळामध्ये आपल्या हक्काचे प्रश्न मांडून, आपल्या शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न मांडून, MMRD, MIDC सारखे जे काही आपल्या शेतकऱ्यांवर संकट आहेत त्यांच्यावर कुठेतरी मात करून, SEZच्या जमिनींचे जे प्रश्न आहेत त्यांच्यावर उत्तर शोधून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि नागरिकांना न्याय देणारा असा आमदार आपल्याला त्या विधिमंडळामध्ये पाठवायचा आहे.